नमस्कार शेतकरी मित्रांनो, Amol omase official YouTube channel सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत आहे. आठवड्यातील हिरो ठरलेले शेतकरी आपले नाव सांगतील. दादा, नाव सांगा तुमचे.
नामदेव ज्ञानदेव समरतकर, राहणार इटोली, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
बरं, आपलं कन्सल्टिंग किती दिवस झाला आपण घेताय?
सर, दीड महिना झाला.
बरं, पहिला काय काय पोझिशन होती?
पहिलं भरपूर किडका माल निघायचा सर, म्हणजे अर्धाच्या वर किडका माल निघायचा सर.
बरं, आणि आता पूर्ण आपलं कन्सल्टिंग चालू झाल्यानंतर प्लॉटमध्ये काय काय फरक पडत गेला?
अं, मालाची शायनिंग, माल फुटवा आणि फुलं हं, भरपूर लागलीत आणि माल भरपूर निघालाय.
हा हा आता किडीचं प्रमाण किती आहे?
किडीचं झिरो टक्के प्रमाण आहे सर.
बर
पहिलं नव्वद ते शंभर टक्के प्रमाण होतं सर, आता झिरो टक्के प्रमाण आहे सर.
बर
एकही वांगा किडका नाही दोन क्विंटलमध्ये.
बर बर हां, आणि आपलं मालाची क्वालिटी कशी आहे आणि मार्केटमध्ये मागणी कशी आहे?
मार्केटला मागणी लोकांचं बाराशे जात असलं तर आपलं पंधराशे रुपये कॅट चालले सर.
म्हणजे डेटावरती आपल्या कुठलं काय बुरशी बिरशी लाल कोळी काय असं काय?
क्वालिटी चमकदार आहे, डेटा बुरशी नाही, लाल कोळी नाही, काहीच नाही सर.
बरं, आता इतर तुमचे शेतकरी मित्र ते असेल त्यांच्या प्लॉटमध्ये आणि आपल्या प्लॉटमध्ये काय काय फरक वाटतोय?
अं, फरक लय आहे सर, शंभर टक्के फरक आहे.
बरं, त्यांची माला एवढी निघाल्यात का त्या?
नाही नाही, मला त्याचे अर्धा एकरात सर दोनच कॅरेट निघालेत आपले, अर्धा म्हणजे दहाच गुंठ्यात वीस कॅरेट निघाले सर.
बर बर बरं, आणि त्यांची डेटाची क्वालिटी, आपली डेटाची क्वालिटी?
आपली डेटाची क्वालिटी नंबर एक आहे, त्याची डेटाची क्वालिटी आपल्यासारखी नाही.
बरं बरं, इतर शेतकऱ्यांना काय सांगशील, आपलं कन्सल्टिंग घेतलेलं बरं का नको?
हां, बरं आहे सर, मार्गदर्शन तुमचं चांगलं आहे सर.
बर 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 आता आपल्याला जी फी देतात ती फी तुम्हाला आपण कन्सल्टिंगच्या माध्यमातून किंवा आपण उत्पन्नात वाढव वाढ करून देतो का नाही?
हं. हा, उत्पन्नात माल वाढ करून देतो ना सर.
बर, खर्चाचं प्रमाण कसं आहे आपण औषधाचं?
नॉर्मल आहे सर प्रमाण तुमचं, पण माल म- भरपूर निघते ना सर.
बर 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 चालतंय, धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्याचं आपण कन्सल्टिंग केलं तर शेतकऱ्यांना आपल्याला एकदम बोलती प्रतिक्रिया दिलेली आहे. आपण जे नियोजन दिलं ते सुंदर रिझल्ट शेतकऱ्याला काढून दिले आहे. आपण व्हिडिओ पण शेतकऱ्याचा लावत आहे आणि आता ऑडिओ पण घेतलेला आहे. धन्यवाद दादा.
हो सर.